नमस्कार. बघा, जर तुम्हाला विज्ञान अवघड जात असेल तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण आपण तुमच्यासाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेलो. तो म्हणजे असा की आपण संपूर्ण विज्ञानची ट्रिक्स एक पेड पी डी एफ बनवलेले. ही जर पेड पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा ॲट the rate बाबा सत्तावीस झिरो दोन, काय ॲट the rate बाबा सत्तावीस झिरो दोन सॉरी सत्तावीस झिरो दोन यावर संपर्क करून तुम्ही ती paid P D F purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे. आता त्या पी डी एफमध्ये नेमकं काय आहे, कशी आपण ती पेड पी डी एफ बनवली, त्याची रचना कशी केलेली आहे, आपण आयोगाचे प्रिव्हियस इयर त्यामध्ये कसे मांडलेले आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. हा जर डेमो तुम्हाला आवडला तर तुम्ही paid P D F purchase करू शकता, अन्यथा काही हरकत नाही. तर पाहू शकता कावीळ रोग, कावीळलाच काय म्हणतात, हिपॅटिटिस किंवा जॉन्डाईस म्हणतात. तर हा जो कावीळ रोग आहे हा A B C D E या पाच व्हायरसमुळे होतो. हे जी कट करा, ए बी सी डी आणि ई या पाच व्हायरसमुळे हा कावीळ रोग होतो. आणि हा सर्वात प्रथम हल्ला कशावर करतो, तर हा सर्वात प्रथम लिव्हर म्हणजे यकृत, त्यानंतर स्प्लीन यावर हल्ला करतो. त्यामुळे त्यांचा आकार अगोदर वाढतो आणि नंतर कमी होतो. तर प्रश्न कशावर आलेला आहे, तर प्रश्न याच्यावर आलेला आहे की कावीळमध्ये कशावर हल्ला करतो याच्यावर एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर सर्वात जास्त प्रश्न हे या यावर हे जे व्हायरसचे टाईप आहेत A B C D E यावर आलेला आहे. तर कसा आलेला आहे प्रश्न ते तुम्हाला नंतर दाखवतो. अगोदर हे सगळं रोग कसा नेमकं दूषित अन्न आणि पाण्यामुळे कोणते होतात, बाकी असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित ब्लड यामुळे नेमके कोणते होतात ते संपूर्ण अगोदर तुम्हाला दाखवतो आणि नंतर यावर आलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण आपण पाहू. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. तर बघा, पाहू शकता इथे आता ई आणि ए, ई आणि ए हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतात. आता ए बी सी डी आहे, किती आहेत, पाच व्हायरस आहेत. ए बी सी आणि ई पर्यंत पाच व्हायरस आहेत. हे जी नाही आहे. ई आणि ई ह्या पाचपैकी हे जे पाच आहेत या पाचपैकी ई आणि ई, ई आणि ए हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतात. तर हे दूषित अन्न आणि पाण्यामुळेच होतात हे कसं लक्षात ठेवायचं, तर याची ट्रिक्स अशी केलेली आहे. हे जे ई आहे ना, ई याला म्हटलेलं आहे ई फॉर इटलेले, इटलेले म्हणजेच दूषित. बघा ज्यावेळेस आपलं अन्न इटतं, म्हणजे रात्रीचं अन्न जर आपण ठेवलं असेल सकाळपर्यंत, रात्रीचा भात किंवा भाजी, तर सकाळी त्याला इटलेला वास येतो त्याच्यातून. इटलेला म्हणजे ते खराब झालेला वास, त्याला आपण अन्न इटलं असं म्हणतो. म्हणजेच अन्न काय झालं, दूषित झालं. मग ई फॉर इटलेले असं लिहायचं, इंग्रजीमध्ये असं इटलेले लिहायचं. आणि ए फॉर अन्न, इटलेले आणि ए फॉर अन्न, ई फॉर इटलेले आणि ए फॉर अन्न, म्हणजे दूषित अन्नामुळे होतो ना तो रोग आपल्याला. ई आणि ए हा रोग दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो, तर ई फॉर इटलेले आणि ए फॉर अन्न असं लक्षात ठेवा. त्यानंतर आता यावर आलेला प्रश्न दाखवतो आणि नंतर बाकी बी सी डीचं तुम्हाला हे करतो, ट्रिक्स सांगतो. अगोदर ई आणि ईवर आलेला प्रश्न दाखवतो. तर इथे प्रश्न पाहू शकता तुम्ही. बघा, आपण पी डी एफची रचना कशी केलेली आहे माहिती आहे का? या पी डी एफची रचना अशी आहे. उदाहरणार्थ हा कावीळ रोग घेतला बघा, हा काळ कावीळ रोग आपण त्या पी डी एफमध्ये घेतला आहे. त्याचं संपूर्ण डिटेल चिरफाड केलेली, त्याला लक्षात कसं ठेवायचं काय सगळं ट्रिक्स जागोजाग ॲड केल्यात. बघा, इथे एक ट्रिक आहे, इथे एक ट्रिक आहे आणि त्याची लस वगैरे कोणती लस कशावर लस ते संपूर्ण घेतलेलं आहे. तसेच त्यावर आय आलेले एम पी एस सीनं किती वेळेस प्रश्न विचारलेत आणि कसे कसे विचारलेत ते संपूर्ण एकाच ठिकाणी घेतलेले. इथे पाहू शकता कोणता विषाणू, हे बघा क्लर्क मेन्स दोन हजार एकोणीस आणि आता नुकतीच कंबाईन ग्रुप बी दोन हजार बावीस झाली. ते दोन दोन परीक्षेला सेम प्रश्न आला होता म्हणून आपण तो एकदाच लिहिलेला आहे. मात्र परीक्षा कोणकोणत्या आहेत ते संपूर्ण आपण इथे लिहिलेले आहे. दोन परीक्षेला आला होता, त्या दोन परीक्षेचे नावे आधी इथे लिहिलेले आहेत आपण. तसेच इथे एस टी ए प्री दोन हजार अठराला आला होता, त्यानंतर इथे ए एस ओ प्री दोन हजार चौदाला आला होता. बघा, म्हणजे तो रोग आणि त्यावरच अशी रचना तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच दिसणार नाही. म्हणजे एखाद्या पुस्तक तुम्ही घेतलं, त्यावर समजा कावीळ रोग असं बद्दल माहिती दिलेली आणि त्या कावीळ रोगाच्याच खाली तिथेच खाली तो रोग संपला की लगेच तिथेच खाली आयोगाने त्यावर कोणकोणते प्रश्न विचारले आहेत, अशी रचना तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याच पुस्तकात भेटणार नाही. चॅलेंज देतो मी, मला आणून दाखवा. माझा नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोटो टाकून दाखवा. अशी रचना तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच दिसणार नाही. हां, त्यांनी प्रश्न दिलेले आहेत, मात्र सर्वात शेवटी दिलेले आहेत. सगळे अगोदर रोग घेतलेले आहेत आणि नंतर सगळ्यात शेवटी त्यावर आलेले प्रश्न दिलेले आहेत. ते पण असे नाही दिले. आता समजा कंबाईन प्री बावीसला प्रश्न यावर आला होता, तर बावीसलाच किंवा त्यानंतर त्याच्या खाली एकवीसला कोणता आला होता, एकवीसला ते देतील, त्या खाली वीसला कोणता आला होता ते देतील. नंतर तुम्हाला अठरा सोळा पार नंतर पुढे गेल्यावर दिसेल. पण आपण तसं नाही केलं. समजा तो रोग आहे तर त्यामध्ये बावीसपासून हे चौदापर्यंत कसे कसे प्रश्न आले ते संपूर्ण एका ठिकाणी घेतलेलं आहे.
तर आता हा प्रश्न कसा सोडायचा पहा. खालील कोणता रोग दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो असा प्रश्न आलेला आहे. तर आपण ट्रिक काय केली, इटलेले अन्न, काय इटलेले अन्न अशी आपली ट्रिक्स आहे. मग हे अन्नावरून काय दिसतं तुम्हाला, हे अन्नावरून ए दिसतं, हे बघा हिपॅटायटिस ए, हिपॅटायटिस ए. बघा इथे चार ऑप्शन मी घेण्याचे टाळलेले आहे, चार ऑप्शन होते इथे पण, पण फक्त मी डायरेक्ट आन्सर इथे घेतलेला आहे. बाकी hepatitis B, hepatitis C, hepatitis D असे चार ऑप्शन होते, पण मी इथे फक्त डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे. तर ए फॉर अन्नामुळे होतो. आता बाकीचे दाखवतो. आता राहिले काय, आता ए आणि ईची ट्रिक्स पाहिले आपण. आता बी सी डी, बी सी आणि डी, बी सी आणि डी हे रोग बघा. तर इथे पाहू शकता तुम्ही, याची ट्रिक अशी आहे की आता हे जे बी सी डी रोग आहेत ना, हे दूषित ब्लड, असुरक्षित लैंगिक संबंध आणि दूषित सुया, दवाखान्यामध्ये दूषित सुया वापरल्यामुळे होतात. आणि यात एवढे लक्षात ठेवा की यामध्ये ओनली बी व्हायरस हा डी एन ए व्हायरस आहे आणि बाकी सर्व आर एन ए व्हायरस आहेत. ही एवढी माहिती तुम्हाला कुठल्याही पुस्तकात भेटले भेटणार नाही, कारण ह्या जी पी डी एफ बनवलेली आहे त्यासाठी मी रेफरन्स बुक वापरलेले आहेत, भरपूर एन सी आर टीचे बु बुक वापरले आहेत, तसेच भरपूर यूट्यूब व्हिडिओ पाहून यूट्यूबवर भरपूर मी सेंट्रलचे जे व्हिडिओ असतात, जे एन सी आर टीचे पुस्तकातून शिकवलेलं असतं, ते भरपूर म्हणजे फेमस यूट्यूब व्हिडिओ मी पाहिलेले आहेत. अनेक व्हिडिओ पाहून हे संपूर्ण कंटेंट एकत्र केलेलं आहे. यामध्ये आता हे जे आहे ओनली बी व्हायरस हा डी एन ए असतो, हे संपूर्ण मला यूट्यूब व्हिडिओ पाहून मी संपूर्ण कलेक्ट करून इथे तुम्हाला आयतं दिलेला आहे. तुम्हाला फक्त paid P D F purchase करायची आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर दूषित ब्लड, तर याची ट्रिक काय केलेली, बी बी हा दूषित ब्लडमुळे होतो, तर याची ट्रिक अशी आहे की बी फॉर ब्लड, हे बघा बी फॉर ब्लड अशी आपण ट्रिक केलेली आहे. त्यानंतर सी जो आहे, सी हा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे होतो, तर याची ट्रिक काय केलेली, C for sex without condom अशी आपण ट्रिक केलेली आहे. सेक्स विदाऊट कॉन्डम, जर विदाऊट कॉन्डम सेक्स केला तर एड्स होऊ शकतो, अशी आपण ट्रिक्स केलेली आहे. त्यानंतर डीची ट्रिक्स केलेली आहे डॉक्टर, डी म्हणजे डॉक्टर, डी म्हणजे डॉक्टरकडून, तसेच डी म्हणजे दवाखाना अशी ट्रिक केलेली आहे. डी फॉर डॉक्टरकडून दवाखान्यात दूषित सुया दिल्या, डॉक्टरकडून दवाखान्यात दूषित सुयाद्वारे इंजेक्शन दिलं तर हा होतो. त्यानंतर ल याच्यावर लस कोणती आहे पहा, तर याच्यावर लस फक्त ए आणि बीसाठी लस आहे ओनली, आणि बीची लस डीला चालते. फक्त ए आणि बीसाठी लस आहे आणि बीची लस डीला चालते. सी आणि ईसाठी कुठलीही लस नाही.
तर याची पण ट्रिक केलेली आहे आपण. याची ट्रिक अशी आहे की हिपॅटायटिसची लस फक्त औरंगाबाद येथे मिळते. कुठे मिळते? हिपॅटायटिसची ल लस महाराष्ट्रात आणि भारतात कुठे मिळते? फक्त औरंगाबाद येथे मिळते. औरंगाबाद यासाठी म्हणलं की औरंगाबादमध्ये ए पण येतो, म्हणजे एसाठी लस आहे. त्यानंतर बी पण येतो, म्हणजे बीसाठी पण लस आहे, आणि डी पण येतो, म्हणजे बीची लस डीला चालते. पण औरंगाबादमध्ये तुम्हाला सी आणि ई कुठे दिसते का? नाही दिसत. मग सी आणि ईसाठी लस नाही, त्यामुळे ते खूप घातक आहेत, त्यासाठी लस नाही. आता यावर आलेले सर्व प्रश्न दाखवतो शेवटी परत. आता मी शेव सर्व प्रश्न दाखवतो. तर पाहू शकता आता इथे पहा, तर कोणता विषाणू हा संक्रमित सुई असुरक्षित लैंगिक संबंधाने होतो? संक्रमित सुई, असुरक्षित लैंगिक संबंध. तर आपण वर ट्रिक पाहिली होती, संक्रमित सुई, असुरक्षित लैंगिक संबंध यामुळे. आता इथं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तुम्ही म्हणाल की संक्रमित सुई आणि असुरक्षित लैंगिक संबंध यामुळे तर सी आणि डी होतो, मग इथं ऑप्शनमध्ये बी कसं काय? तर त्याचं कारण ते लक्ष ते कसं आहे माहिती आहे का, हे जो बी आहे, हा जो बी आहे तो नुसता दूषित ब्लडमुळेच होत नाही, तर हा जो बी असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पण होतो, दवाखान्यात असुरक्षित म्हणजे सुया घाण दूषित सुया दिल्यामुळे पण होतो. तसेच हा जो सी आहे म्हणजे इथे तिन्ही पण जोड्या लागतात बघा. जोड्या कशा लागतात? हा बी दूषित ब्लडमुळे तर होतोच, तसेच असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पण होतो आणि दवाखान्यात दूषित सुया वापरल्यामुळे पण होतो. तसेच हा जो सी आहे, सी हा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पण होतो, दूषित ब्लडमुळे पण होतो आणि दवाखान्यात असुरक्षित सुया दिल्यामुळे पण होतो. तसंच डी पण दवाखान्यात दूषित सुयामुळे पण होतो, तसेच दूषित ब्लडमुळे पण होतो आणि असुरक्षित लैंगिक संबंधामुळे पण होतो. असं याच्यात ह्या तिन्हीमुळे तिन्हीकडे जोड्या लावायच्या, तिन्हीच्या तिन्हीकडे, असं लक्षात ठेवा. आता प्रश्न कसा सुटतो खटा खतर खट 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 आपल्या ट्रिक्सनुसार बघा. बघा काय प्रश्न आहे, कोणता विषाणू असुरक्षित सुई आणि असुरक्षित लैंगिक संबंधामध्ये पसरतो? कम क्लर्क मेन्स दोन हजार एकोणीस आणि combine B combine B pre दोन हजार बावीस. तर हे डेंग्यू आणि रोटाव्हायरस हे तर पाहता सेमीच ऑप्शन कट करून टाका. मग राहिला हेपॅटायटिस ए आणि हेपॅटायटिस बी. तर एची ट्रिक काय केलेली आपण, ए कशामुळे होतो, तर एची ट्रिक इथे आहे बघा, हे इकडे ए फॉर अन्न, हे दूषित अन्नामुळे होतो. मग ए पण कटला, मग राहिला ऑप्शन आपल्याकडे बी, बी फॉर ब्लड, असं लक्षात ठेवा. दूषित ब्लड किंवा असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमण सुया सगळं बीमुळे होतो. म्हणजे बीच्या जोड्या तिन्ही ठिकाणी लागतात असं लक्षात ठेवा. त्यानंतर खालील कोणता रोग दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो, हे आपण अगोदरच पाहिलं. दूषित अन्न म्हणजे ए फॉर अन्न, अन्न असला असल्या मग हे अन्नामुळे होतो. त्यानंतर बघा, आधी सांगितलं होतं की हिपॅटिटिस हा रोग मुख्यतः कशावर हल्ला करतो, कशावर हल्ला करतो? ए सोपरी मुख्यतः यकृतावर हल्ला करतो, ज्यामध्ये यकृताचा आकार अगोदर वाढतो आणि नंतर कमी होतो. तर पहा, अशा प्रकारे आपल्या ट्रिक्स आहेत खतरनाक, आपण अशी रचना केलेली आहे. ही जर आवडत असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करून paid P D F purchase करू शकता. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद.